बोला काकू, काय पाहिजे? स्वेटर पाहिजे, ब्लँकेट पाहिजे, कंबल पाहिजे, चादर पाहिजे, काय पाहिजे?
दादा, स्वेटरही नाही पाहिजे, ब्लँकेटही नाही पाहिजे, कंबलही नाही पाहिजे. आम्हाला कपडे पाहिजे, कपडे. ह्या पोरासाठी दाखवा बरं, यायच्या मापाचे दाखव जा चांगले. बरं ठीक आहे ना काकू, दाखवतो दाखवतो. कशातून दाखवू? जीन्स पॅन्ट दाखवू, नाईट ड्रेस दाखवू, हाफ पॅन्ट पाहिजे, फुल पॅन्ट पाहिजे, कशातून दाखवू? दादा, जीन्स पॅन्ट दाखव ना, जीन्स पॅन्ट दाखव, मस्त चांगला ड्रेस दाखवा. यायचा वाढदिवस आहे तर वाढदिवसासाठी पाहिजे, तर त्या हिशोबानं दाखव जा मग कपडे. अच्छा, वाढदिवसासाठी पाहिजे काय? ठीक आहे ना, दाखवतो. तरी कितीपर्यंत चालन? 1000-1200पर्यंत चालते ना काकू? हो दादा, चालते ना, चालते. 1000, 1200, 1500पर्यंत चालते. अन चांगल्या क्वालिटीचा दाखव जा ड्रेस. हो काकू, चांगल्या क्वालिटीचा ड्रेस दाखवतो आणि कापडही चांगलाच देतो तुम्हाला. नेहमी तुम्ही येता आमच्या दुकानात, कधी तुमची फसवणूक केली काय? हा, नेहमी तुम्हाला चांगलेच कपडे दाखवतो. हो, ते तर आहे, दाखवा मग. ताई, पाहून घ्या ना तुम्ही, अशातून दाखवू काय? हा ड्रेस एकदमच सिंपल झाला ना दादा. हा, सिंपल नाही पाहिजे, चांगला दाखवा, मस्त जॉकेटवाला ड्रेस. वाढदिवसासाठी पाहिजे तर चांगलाच पाहिजे. हा एकदमच साधा सुधा वाटते, सिंपल. दाखवतो ताई, मी दाखवतो तुम्हाला, फक्त पसंत करा तुम्ही. हाफ पॅन्ट नाही घेऊ आई, एक तर हिवाळ्याचे दिवस आहे, फुल पॅन्टच पाहू आपण. हो दादा, हाफ पॅन्टमधून नका दाखवू, फुल पॅन्ट दाखवा. आणि शर्टही हाफ बायाचं नका दाखवू, फुल बायाचं दाखवा, फुल बायाचं. ठीक आहे ना काकू, दाखवतो. अशातून चालला ना ताई ड्रेस? हो दादा, अशातूनच दाखवा ना, अशातूनच दाखवा. मस्त कोट वोट आहे आणि चांगला वाटते असा ड्रेस. बरं हे दादा, ह्या पॅटर्नमध्ये कलर नाही काय? कलर असन तर दाखवा बरं. आहे ना ताई, याच्यामध्ये कलर भेटून जाईन तुम्हाला. दाखवतो दाखवतो. पाहून घ्या ताई तुम्ही, 3 कलर आहे. आहे चांगला वाटते ना ड्रेस? हो हो, आता चांगला आहे तर काय, चांगलाच आहे ना. पसंत कर ना तू, कोणता कलर घेतं तर पसंत कर. आई, हे म्हणत होती मी, दोघांसाठी एकाच कलरचे घेऊ का वेगवेगळ्या कलरचे घेऊ? हा, काय म्हणता तुम्ही? आता पाय ना बा तू या पसंत ना. हा, दोघांसाठी एकाच कलरचे कपडे घेतं का वेगवेगळ्या कलरचे घेतं तर पाय ना. माया मतानं तर वेगवेगळ्या कलरचे ड्रेस घेऊ. एकसारखे ड्रेस घेऊ तर एकाच कलरचे आपल्या घरी दोन दोन ड्रेस पडून राहील. त्याच्यापेक्षा वेगवेगळे कलर घेऊन घेऊ दोघा जणांसाठी. पाय ना मग कोणता ड्रेस आवडला तुले तर. मले तर हे आता दाखवले ना दोन्ही, ते दोन्ही ड्रेस आवडले. बरं ठेवतं काय मग? आ करायला लावू काय पॅक? हो करायला लावा ना. किंमत गिम्मत विचारून घ्या कितीले आहे काय आहे, नाही तर मग जास्त महागाचे असन तर दुसरे पाहू मग. काही नाही होत, वाढदिवसाच्या वेळेस पाहा नाही लागत. दादा कितीले पडन हे दोन ड्रेस आम्हाला? किती कितीचे आहे?
काकू पहा, हा ड्रेस आहे, एक ड्रेस आहे 1500चा. हा दोन ड्रेस होईन 1500 1500 3000. तर एक काम करा तुम्ही, 200 रुपये कमी देऊन दे जा, 2800ले लावतो. बापा बापा, 2800 नाही बापा, एवढे नाही, लय जास्त सांगता बा तुम्ही. बरोबर लाव दादा, बरोबर लाव, 3000 लय जास्त झाले. एक ड्रेस 1500 रुपयाचा. हा 1500 रुपये नाही देत मी, 1200 रुपये देतो एका ड्रेसचे. हा दोन ड्रेस घेऊन राहिली ना दादा मी, त्याच्यातही तू भाव नाही सोडत बा. हा बरोबर भाव लाव, 1200 रुपयाला लाव एक ड्रेस. 2400 रुपये देतो मी, त्याच्यावर एक रुपया नाही देत. काय काकू, हा ह्या ड्रेस पहा ना तुम्ही, मार्केटमध्ये घुमा, तुम्हाला जर 1200च्या खाली भेटन तर मला म्हणजा, हा फुकट घेऊन जा ना तुम्ही. फक्त आणून दाखवा तुम्ही मले 1200च्या खाली. कापड पा, क्वालिटी पा, हा ना कलर नाही जात, काही नाही, एक नंबर क्वालिटी आहे म्हटलं. काय काकू, हा वाढदिवसासाठी नेऊन राहिले कपडे आणि आता तुम्ही 100-200 रुपयासाठी मागं पुढं पाहता, घेऊन जा. ते तर आहे दादा, वाढदिवस आहे त्याच्यासाठी कपडे घ्यायलाच आलो आहे आम्ही. हा आम्हालाही वापस नाही जायचं आहे, पण तुम्ही म्हणाल मले 2000चा ड्रेस आहे तर काय 2000चा थोडी घेणार आहे आम्ही. हा भाव तर करावंच लागेल ना. लावून दे ना दादा, तू कायले मन ठेवतं, देऊन दे, लाव 2400ले लाव, 100 रुपये जास्त घे. हा 2500ले कर मग फायनल. नाही ना काकू, जमतच नाही ना. हा एवढे कमी नाही होत ना, आता 1500 रुपयाचा ड्रेस आहे आणि तुम्ही 1200ले मागता. देऊन द्या ना दादा, आता आई 2400ले म्हणत होती, पण आता 100 रुपये वाढवले. हा 2500ले करून टाका फायनल. आता नेहमी येणारे गिराईक आहे आणि त्याच्यातही तुम्ही भाव नाही सोडत काय? हा देऊन द्या, लावून टाका, मन नका ठेवू बरं आमचं. आम्हाला लय आवडला ड्रेस, मला तर लयच आवडला बा. बरं ठीक आहे, करून देतो फायनल. का ठीक आहे ना काकू, मग 2500 रुपये फायनल. हो हो, कर मग बिल. अजून काही पाहिजे का लेकरासाठी? सॉक्स, स्वेटर, जर्किंग, हा घरी घालासाठी नाईट ड्रेस पाहिजे असेल तर आहे आपल्या दुकानात. बरं पाहिजे ना दादा, सध्याच तर नाही पाहिजे, येतोच ना मी आता, येणं जाणं तर चालूच राहते, बाजारात येईन तर येईन मग एखाद्या वेळेस. बरं या मग, हा नक्की ये जा काकू. <laughs> काय दादा नक्की ये जा म्हणतो, हा न भाव नाही लावत ना काही नाही, बरोबर भाव लावत जा ना बा. केले ना काकू, हा 500 रुपये कमी केले ना, घेऊन जा ना आता, 2500ले करतो फायनल. बरं द्या मग. बाई धारा, तुले काही पाहिजे काय? हा दुपट्टा गिपट्टा काही पाहिजे असेल तर घेऊन घे. नाही आई, आहे ना माझ्याजवळ स्टॉल आहे, आता नाही पाहिजे. ब्रा अंडरवेअर पाहिजे असेल तर तेही आहे, घेतं काय? नाही आई, आहे ना, आईच्या गावाला गेली होती तेव्हाच घेतले मी ना 2 जोडी, आता नाही पाहिजे. बरं लागन तेव्हा सांगजो मला. बरं ठीक आहे मग दादा, येतो. हो हो काकू. बाई धारा, चालतं मग आता? हो आहे, चला ना आता पार्लरमध्ये जाऊ. बरं चाल चाल.
या या ताई. बोला ना ताई, काय करायचं आहे तुम्हाला?
ताई, मला क्लीनअप करायचं आहे आणि हेअर कट.
बरं, या ना ताई, या बसा.
आई, बसा ना तुम्ही खुर्चीवर बसा. पाय जा या दोघाले. बरं कर ना धारा, बस तू बस, लवकर करून घे. ते तरी बरं झालं देवाच्या कृपेनं इथं हाय नाही कोणी कस्टमर, आल्याबरोबर लागला आपला नंबर. हो नाही नाही तर काय मग, कर लवकर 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 जावाचं आहे बाप्पा, अजून तर बड्डेचं सामान घ्यावाचंच आहे.
या ना ताई, बसा ना चेअरवर.
हो ताई, बसतो. बाबू सोहन, बस ना बेटा, हा खाली बस ना. 10 वेळा चढणं उतरणं चढणं उतरणं, हा पडशील ना, काहून ऐकायला नाही येत काय? हा लेकरं तर लेकरं नाव नाही ऐकत बापा, कुठं गेलो म्हणजे अजून जास्त परेशान करते. हा थांबून जाणं, हा 15 मिनिट. आता काय हुसकतं? हा काय पाहिजे? खाऊ पाहिजे काय? हा बिस्किट पाहिजे काय पाहिजे सांग. बाई धारा, कितीक वेळ आहे? हे लेकरं पाय बरं, मले नाव नाही ऐकत बापा. हा घरी तरी इकडे तिकडे खेळत राहते, पण कुठं गेलो म्हणजे त्याले समजत नाही कसं राव काय राव.
खेळू द्या ना काकू, तुम्ही खेळू द्या, वेळ आहे, 15 मिनिट लागन आणखी. आणि फेशियल झाल्यानंतर आणखी मग हेअर कट आहे, तरी 20 मिनिट लागन काकू. बसा ना तुम्ही, अर्धा तास आरामात लागते, बसा तुम्ही बसा.
बापा बापा, अर्धा तास? मायानं तर लेकरं नाही सांभाळून राहिले, हे उचलन ते उचलन, हा हे फेकन ते फेकन, एवढा वेळ नाही थांबणं होत बापा. कर लवकर लवकर बाई धारा, कर लवकर लवकर, चाल बापा. हे लेकरं नाही राहिले असते तर एक घंटा तरी बसणं होते आरामात, पण हे लेकरं 5 मिनिट बी शांततेनं बसू नाही देत ना. हा तुमच्या इथं पहा बरं, हे उचकन ते उचकन, हे फेकन ते फेकन, आणि 10 वेळा खुर्च्यावर चढण तर खाली उतरणं चढणं उतरणं हेच करून राहिले.
लेकरं आहे काकू, काही नाही होत. लेकरं कुठं एका जागेवर थोडी बसते? हा लेकरं नाही बसत, खेळू द्या, मोकळी जागा आहे ना, खेळू द्या.
ते तर आहे बाई, जागा गिगा आहे खेळाले, पण अजून काही कमी जास्त होईन तर आम्हालाच म्हणजे त्या बाया आल्या होत्या आणि त्या बाया आल्या होत्या, हा त्याच्यानं होय. आम्ही घेऊन तर काही जाणार नाही म्हणा, तशी आमची सवय नाही आहे, पण हे लेकरायची आहे ना, हा इकडची वस्तू तिकडे होऊन जाईल, हा आणि मग तिथची वस्तू दिसणार नाही तुम्हाला. ताई घ्या बरं, लवकर लवकर करा तुम्ही.
थांबून जा ना ताई, तरी 15 मिनिट थांबा लागते. हा अजून 5च मिनिट झाले.
काही नाही होत, बरं जाऊ द्या, करा तुम्ही लवकर लवकर. आता लेकरं नाही ऐकून राहिले ना त्याच्यानं होय. घ्या मग, करा तुम्ही लवकर लवकर.
ताई, पण क्रीम लावल्यावर 15 मिनिट तसंच राहावं लागते, 15 मिनिट थांबा लागते. हा नाही, कमीत कमी 10 मिनिट तर थांबा तुम्ही. 5च मिनिट झाले, आणखी 5 मिनिट थांबा, नाही तर मग अजून मलाच म्हणान त्या ताईनं फेशियल चांगलं नाही करून दिलं, चांगलं नाही करून दिलं, हा चांगलं नाही केलं, मलाच बोलान. ह्या लेकराच्या गडबड नका करू तुम्ही, 5 मिनिट थांबा आणि 5 मिनिटानंतर धुवून घे जा क्रीम.
बरं ठीक आहे. आई, तुम्ही एक काम करा ना, यायले फोन लावा बरं बबनजीले. केक आणा लागते काय म्हणा आजच का उद्या वेळेवर घेऊन येईन, तेवढं विचारून घ्या, तेवढं काम करून घ्या तुम्ही. बरं ठीक आहे ना, लावतो मी त्याले फोन, काय म्हणते तो ना. कुठं गेला गळे ह्या? फोनही नाही उचलत, फोन लावा तर.
हॅलो, हो आई बोल.
कुठं आहे रे, काय करून राहिला? फोन लावा तर फोन नाही उचलत, कुठं आहे?
कुठं नाही आई, रस्त्यानं आहे मी, वावरात जाऊन राहिलो. बोल ना, काय म्हणतं?
काही नाही, आज केक आणा लागते काय म्हटलं, आज आणू का उद्या घेऊन येशील तू वेळेवर?
राहू दे नाही, उद्या आणता येते ना वेळेवर. आ वेळेवर घेऊन येईन, आज अजून घेऊन या ना तुम्ही. आ लेकरं आहे, सामान सुमान आहे आणि आणताही नाही येणार ना, त्याच्यानं राहू दे ना. उद्या चाललो जाईन मी वेळेवर. आणि जावाले लागतेच किती टाईम, आ 15 मिनिटात जाणं होते, 15 मिनिटात येणं होते. घेऊन येईन मी, उद्याच घेऊन येईन. झालं काय तुमचं? किती वेळ आहे याले?
कुठं रे, अजून तर सामान सुमान घेवाचंच आहे, पार्लरमध्ये आहे आम्ही. ते फेशियल का काही करून राहिली धारा, तर त्याच्यानं टाईम लागून राहिला आम्हाला. आणि हे लेकरं तर लेकरं वापरू नाही देत दोघे जण, एक उठते तर एक बसते. हा ते बसली तिथं खुर्चीवर आणि मलाच पाहा लागून राहिले या लेकरायले.
हा हो काय तर कर ना म्हणा लवकर लवकर आणि लवकर येऊन जा मग.
हो रे, लवकर नाही तर काय, लवकरच येतो ना. आता काय फक्त बड्डेचं सामान घेणं आहे आणि येणं आहे. कुठं वावरात चालला काय?
हो आहे, आज घरीच आहे तर येतो म्हटलं वावरातून चक्कर टाकून.
ताई झालं काय?
हो हो, झालं ना, जाऊ शकता आता तुम्ही.
किती झाले ताई पैसे?
पैसे काय 700 झाले ना आपले, 700.
बरं आई, 700 रुपये झाले. बरं ठीक आहे ना, देतो मी. पाय बरं यायले, मी तर पिसारून गेली बापा या लेकरायले पाहू पाहू. हो आई, पाय मग यायले पटकन देतो मी पैसे आणि चाल मग सामान सुमान घेऊ.
बोला ताई, काय पाहिजे?
दादा बड्डेचं सामान पाहिजे.
बरं ठीक आहे ना ताई, बड्डेचं सामानमध्ये काय काय देऊ तुम्हाला? चार्ट आहे, रिबीन आहे, बलून आहे, तर सगळंच पाहिजे काय?
हो सगळं द्या ना, चार्ट द्या, बलून द्या, टेप द्या, सगळंच दे जा, काहीच नका सोडू. हा सगळंच, कॅन्डल वँडल, नाही तर मग भुलून जाण.
ठीक आहे ना ताई, देतोच मी, तुम्ही पहा फक्त काय काय पाहिजे तुम्हाला तर तुम्ही सांगा, मी देतोच.
बरं.
पाहून घ्या ताई बड्डेचं सामान, काही विसरले असेल तर आणखी आठवण करून घ्या शांततेनं आणि सांगा मग.
आई काही भुलली काय मी? वाटते काय काही भुलली असन म्हणून? आता मला काय विचारतं बाई. आता घेतलं ना तू ना, काय काय घेतलं तर काय काय होय, टोपरं आहे, अजून काय होय. बरं जाऊ दे ना, घेतलं तेवढं घेतलं सामान, काही भुलली असन तर घरी गेल्यावर चेक करजो. उद्या येईनच ना बबन केक घेवासाठी, तेव्हा बोलावता येते मग वेळेवर. हो तसंही होते ना. बरं दादा करून द्या मग, एवढं सामान पॅक करून द्या.
ताई टेडी बिअर वगैरे पाहिजे का तुम्हाला? पाहिजे असेल तर आहे आपल्या दुकानात आणि चांगल्या किमतीत तुम्हाला भेटून जाईल.
नाही दादा, सध्याच तर नाही पाहिजे, लागन तेव्हा सांगन.
मेकअपचं सामान पाहिजे असेल तर पाहू शकता, नेल पेंट आहे, क्रीम आहे, पावडर आहे, टिकली आहे, सगळं सामान आहे आणि ज्वेलरी पण आहे.
पाय व धारा, पाहिजे असेल तर घे ना. उद्या मेकअप करायला सामान नाही लागणार काय? टिकल्याच्या पाकिट, नेल पेंट, हा लिपस्टिक, काय काय घेवायचं आहे तर घेऊन घे. मग काही येणं नाही होत लय लय दिवस. मग वेळेवर हे पाहिजे आईन ते पाहिजे. हा आता आलीच आहे तू तर तू या पसंत घेऊन घे नेल पेंट कोणत्या कलरची पाहिजे तुले तर. हा उद्या कोणती साडी घालशील पाय ना मॅचिंग, हा मॅचिंग नेल पेंट घेऊन घे. बरं पाहतो मग. दादा टिकल्या दाखवा बरं.
ठीक आहे ना, ते दाखवतो.
चाल बाप्पा, लवकर लवकर खरेदी करा, घरी जा. अजून इन्व्हिटेशन तर देवाचंच आहे. हा इन्व्हिटेशन बी द्या लागन ना सगळेले. तिकडे इनबाईले फोन नाही लावला. धारा, तू आई बाबाले फोन लावला होता का लावाच आहे? लावाच आहे नाही, घरी गेल्यावर लावा लागन आता शांततेत. हो बापा, घरी गेल्यावर नाही तर काय, आता हे लेकरही संग आहे आणि जमतही नाही. घे मग लवकर लवकर सामान घे आणि चाल बापा घरी.
काय आहे गड्या ह्या एक दोन दिवसात काहीतरी आहे, पण मले आठवून नाही राहिलं वेळेवर. त्याच दिवशी आठवलं होतं मले, आईले फोन लावतो आईले फोन लावतो म्हणत होती, पण भुलले मी. काय होतं गड्या, काहीतरी चांगलंच होतं, पण काय मला आठवून नाही राहिलं आता कोणती गोष्ट होतं. आठवण करतो गड्या चांगल्यानं. काय म्हणत होती मी, आईले फोन लावतो नाही संग बोलतो, काय बोलतो म्हणत होती, पण मी काहीतरी विचारायचं होतं मले, पण विचाराचं काय होतं हेच नाही आठवून राहिलं मले. कायच्याबद्दल बोलणार होती मी आई संगत. असंच होते, कामाकामात राहिलं म्हणजे भुलूनच जातो ना. हा आता कोणती तरी गोष्ट आहे, काही खास गोष्ट आहे, पण आता वेळेवरच आठवून नाही राहिली मला. आईचाही फोन नाही आला, काय झालं तर कुठं काय आहे तर. हा नाही तेव्हा फोनावर फोन लावते, आणि आता हप्ता झाला आईनं फोन नाही लावला. वावरात गिवरात जात असं नाही ताई. आता फोन लावला असता पण आई घरी राहते नाही राहत. संध्याकाळीच लावून पा लागन आईले फोन, संध्याकाळी मग आरामात बोलणंही होते. बबिता, काय आई, काय करून राहिली इकडे? कायचा विचार करून राहिले? काही नाही आई, 2-4 दिवसापासून आई संग बोलतो बोलतो म्हणत होते, पण बोलणंच नाही झालं, तर विचार करून राहिली आईले फोन लावू का नाही लावू. अच्छा, आईची आठवण येऊन राहिली काय, तर लाव ना मग फोन, बोलून घे. विचार करायला लागते काय मग त्याच्यासाठी? हा आता मोबाईल तर आहेच तुझ्याजवळ, काहून बॅलन्स नाही का मोबाईलमध्ये? हा रिचार्ज खतम झालं काय? आहे नाही बॅलन्स आहे ना. हा काय बॅलन्स आहे तर काय विचार करायला लागते मग. हा बोलायचं आहे तर लाव फोन आणि बोलून घे. आई फोन याच्यासाठी नाही लावून राहिले, आई घरी आहे का नाही आहे बा, वावरात गिवरात जात असन, बाया गिया असन, त्याच्यानं टाईम नसन भेटत आईले, तर आता नाही लावत, संध्याकाळी लावून पाहा लागन. बरं लावजो मग. काय म्हणत होते आई? काही नाही, चहा बनवला तर पेत नाही काय म्हटलं, चाल ना पिऊन घे ना. हा गरम गरम आहे तर, नाही तर मग अजून गरम करा लागन मले, चाल ना. बरं चला.